नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज. बातमी बिजवडीमधून आहे. बिजवडी येथील सरकारी गायरानामध्ये अतिक्रमण करण्याची जणू स्पर्धाच लागलेली आहे. तुम्ही पाहू शकत असाल, फॉरेस्ट खात्याअंतर्गत येणाऱ्या गायरान जमिनीवरती अतिक्रमण करण्याची स्पर्धा सध्या बिजवडीमध्ये लागलेली आहे.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
मग हे अतिक्रमण होत असताना शासकीय
नाव सांगा.
सांगितलंय बघा.
यंत्रणा गप्प का आहे, हा सवाल
तुमचं नाव सांगा. तुम्ही मालक आहे ना जेसीबीचं?
आपण आम्हाला माहित नाही ना.
लोकांमधून केला जातो. तसेच अतिक्रमण होत असताना अतिक्रमण करणाऱ्या लोकांच्या
तुमचं नाव सांगा. तुम्ही मालक आहे ना जेसीबीचं?
नाही ना बघा.
डोक्यावर राजकीय वरदहस्त तर नाही ना?
जेसीबीचं मालक आहे ना तुम्ही?
अतिक्रमण होत
नाव सांगा.
आपण आम्हाला माहित नाही ना काय नाही ते.
असताना सरकारी यंत्रणा मूग गिळून गप्प का बसते, असा सवाल सध्या
जेसीबी तुमचं आहे ना, फक्त नाव सांगा.
मग इथं यांनी लावलं काढायला, आमचा उद्योगच आहे तो.
बिजवडीमधील ग्रामस्थांमधून विचारला जातो.
उद्योग आहे, फक्त नाव सांगा ना तुमचं जेसीबीचं.
गायरान जमिनीचे अधिकार ग्रामपंचायत स्तरावर असतात, तरी ग्रामपंचायतला या अतिक्रमण करणाऱ्यांना समज का देत नाही?
तुमचं काय सांगतो?
पाहूया सविस्तर व्हिडिओ.
कोणाच्या परवानगीने हे चाललंय इथं?
अहो, ही शेतकरी त्यांनी दाखवलं की आम्ही काढतोय ना, आम्हाला काय माहिती कोणाची जागा आहे काय.
हां, ही ग्रामपंचायतची जमीन आहे टोटल, आणि ग्रामपंचायतच्या जमिनीत कोणाच्या परवानगीनं आणि कोणाच्या वरद हस्तानं हे काम चालू आहे?
असेल की. हाय. मालक आहे त्यांनी दाखवलं की त्यांना विचार.
ड्रायव्हर, तुमचं नाव सांगा हो. नाव सांगा. इकडे बघा, इकडे बघा की, का पलीकडे येऊ मी? नाव सांगा तुमचं. जेसीबी कुठला आहे, काय?
अहो, तुम्ही नको शूटिंग करायला, आमचा काय संबंध आहे? त्यांनी सांगितलं.
तुमचा शूटिंग नाही, तुम्ही जेसीबी लावलाय का नाही? तुमचं जेसीबी आहे.
अहो, आम्हाला माहिती आहे आम्ही कोणाचं काम आहे काय, आम्ही कशाला बघत बसतोय.
हां.